हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर सकाळ सकाळ आम्ही बघा माझ्या चपात्या झाल्या, तिकडे चपात्या केल्यात आणि प्रीती बनवत आहे भाजी तिच्या हाताने. काय बनवते का आज? आज बनवायच्या शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगा.
आज सकाळ सकाळ शेवग्याच्या शेंगा झालं का? काढलं का मिक्सरमधून?
हा, काढल्या. सकाळ सकाळ लाईट गेलती.
सगळं हे झालं आणि लाईट गेलती एक तास. सकाळ सकाळ लाईट गेलती आणि आम्ही मोबाईलच्या उजेडात हे केलं सगळं स्वयंपाक. आणि भाजीच्या टायमिंग बरोबर लाईट आली, कारण मिक्सरमधून मसाला काढायचा होता त्याच्यामुळे. तर पुरी झोपल्यात निवांत. आता आम्हाला नाश्ता करायचा आहे, पण आता भाजी शिजूस तर आम्हाला वाट बघावी लागणार भाजीची. तसं नाश्ता चहा चपाती काय नुसती खाऊ आता?
तोपर्यंत हे खावा, चहा खावा.
चहा तरी खायची.
हा, कारण काय भूक लागली.
भूक लागली,
रात्री बिर्याणी खाल्ली नाही, बिर्याणी नाही.
नुसतं भातवर रात्रीचं खाल्लं तरी अशी भूक लागते संध्याकाळची लगेच सकाळ सकाळ उठल्या उठल्या.
कारण काय माझा नाश्ता अजून करणार आहे.
ते बारीक कर ना अजून. हा थांब मी करते. चालले कालवण प्रीतीचं. इकडं पाणी तापले, लाईट गेली. तर चला, आपलं नेट बंद पडले, वायफाय बंद पडले. सकाळ सकाळ असं टेन्शन आले. एवढं बॅलन्स टाकलंय तरी ते बंद झाले, कसं काय काय माहिती. नेटवर्कच आहे ना, चालू आहे सगळं, सगळं चालू आहे. पण सकाळ सकाळ असं झालं की चला नाहीच.
दीदीला म्हणलं आपण जाऊ लोणावळ्याला.
कुठं जायचं मग?
लोणावळा
आम्हाला पण बोला, आम्ही पण येऊ की फिरायला इकडून.
येताना आपण करायचं या मग.
हा आम्ही इकडून येऊ ना. पण पाऊस आहे का कधी?
आत्ता
आता काय असतंय लोणावळ्यात?
असं छान आहेत ना धबधबे हे ते बघायला.
पण मग यायला तर पाहिजे धबधब्यातून पाणी.
येईन ना, असं थोडी पाऊस पडत असताना पावसाळ्यात.
पावसाळ्यात खरं म्हणजे फिरायला जायला नाही पाहिजे बरं का, कारण लईच.
कारण काय आपण नाही ओव्हर ऍक्टिंग करायची, काय काय ओव्हर ऍक्टिंग करतात ना, आपल्याला एवढं ओव्हर ऍक्टिंग नाही करायची.
हम्म बरोबर.
मी आंघोळ केली तरी आंघोळ केल्यामुळे वाटत नाही, कारण काय केस पण नाही आणि पूर्ण असा चेहरा चिकट चिकट झालाय घामाने.
आणि मी पण केली तरी वाटती का केस नाही विंचरली. पुरी झोपल्यात अजून, टेन्शन निवांत.
हम्म.
प्रांजलला कपडे लाईट लाईटच गेलती त्याच्यामुळे.
चलो चलो भूक लागली.
चला आता नाश्ता करतो आम्ही.
आता चहा चपाती,
घेताना
चहा चपाती नाही दिली. बायकोला सोडून चाललाय नाश्ता. बघ प्रीती.
मला म्हणायचं तरी ना, केला काय बाई नाश्ता.
घेतला का चहा? चहा बनवावं नाही लागणार. हाय ना चहा पोरीनं नंतर ठेव. आता कुणा नाही पाहिजे. चला चहा बटर तर किती झाली चार्जिंग?
तरी जेवण.
बत्तीस टक्के. जेणे ते ज्याच्या ज्याच्या चार्जिंगच फास्ट चार्जिंग होते.
हा ना,
तर पट्टा
रात्री तर लावलेला काय
आता आम्ही अर्ध एवढं खाणार आहे. हा तर चला नाश्त्याला. आज आम्ही चहा बटरच खातोय, चपाती नाही. पोरी झोपल्या अजून म्हणून मला काही टेन्शन नाही. चला खाऊन घेतो, लगेच कामाला लागायचंय, लवकर आवरायचंय. प्रीतीला शॉपिंग करायला जायचंय, काय घ्यायचंय ते. मग तिला निघायची तयारी लगेच असेल, आहे का नाही? परत कधी भेट.
दिवाळी.
मस्त झणझणीत कालवण झाले. आम्ही बेडमधून परत हॉलमध्ये आलोय, किचनमध्ये आलोय जेवायला. चांगलं झालंय कालवण.
चहा छान झालं. हेच केलं.
लोणचं पाहिजे होतं, लोणचं असतं तर भारी वाटलं असतं अजून, जेवणात मज्जा आली असती. मारते प्रीती.
अंकल ना.
कोण आहे प्रिशा? कोण आहेत? अंकल. अंकल बोल. बड्डे कुणाचा? बड्डे बोल, बड्डे कर, हॅपी बड्डे बोल, तू बोल.
हॅपी बर्थडे. येते आमच्याकडं, येते.
जा
काकू का काके बरं शाळेत जात जा.
शाळेत. बापरे.
कॉलेज जाते का?
होय प्रीती,
होय रे, हिला घेऊन जाशील का तुझ्या कॉलेजला? हा,
कॉलेजला घेऊन जाशील का प्रिशाला?
येशील ना प्रेशा माझ्या बरोबर? काय येशील का? हा बोल, हा बोल, हा नाही तर नाही बोल, काहीतरी बोल. बोल पटकन, बोल पटकन, पटकन पटकन बोल की.
तुला बोलायचे गेल्या वेळेस मी आलतो ना, बोललो काकी कुठे, काकी करायची जेवायला गेली.
जेवायला गेली.
जेवायला. काकी कुठं गेली? जेवायला ना? कुठं?
तुला खाली का नाही पुसून घेतलं हे खाली?
हम्म बरोबर आहे ना.
बरोबर आहे, पण काय घरचं चांगलं दाखवलं.
चांगलं तिने हे केले प्रिशाने. कुणी केलंय प्रिशा हे सगळं? हे कुणी केलंय? अंकलला सांग, सांग ना अंकलला. प्रिशाने केले. चला आता आवडतो मी कपडे भिजत ठेवले. आधी पुसायच्या कामाला सुट्टी नाही एवढं. यो मी घाबरले ना, पेन्सिल अशी आली, मी म्हटलं काय लांब सरकन पळालं. प्रांजला परवा नव्हती गेली ना.
गेली बाराच्या शाळेत म्हणून चांगलं आहे मग.
तर चला नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही कामाला लागलोय. प्रीतीला दिलंय मी काम फरशी पुसायचं आणि मी आता धुणार आहे कपडे, कारण पटपट तिला शॉपिंगला पण जायचे, काय काय घ्यायचे काय माहिती नाही. म्हटले मला शॉपिंग करायची म्हटलं, त्याच्यामुळं. होय प्रीती, काय घ्यायचं आता तिथं गेल्यावर तुला कळण, मला हे पाहिजे ते पाहिजे, आहे का नाही?
शॉपिंग. हम्म.
तर त्याच्या त्याच्यामुळं आणि आमचं नेट बंद पडले, त्याच्यामुळं सगळंच मला तर मोबाईल नेट नसल्यामुळं तर मला ना कसं तरी झालं.
चला, व्हिडिओ मी पोस्ट करायचा बड्डे. फर्स्ट व्हिडिओ माझा बड्डेचा पहिला.
हे बघा, ह्या मग असं करायला लागलेत, माझा नेट बंद पडलंय आणि हे आता व्हिडिओवर व्हिडिओ पोस्ट करतील दोघी जणी.
माझा पहिल्यांदा करायला लागेल बड्डेचा व्हिडिओ पोस्ट.
बघा तयारीत
चला, मला तयारी करायचं. चला चला, आवड आवड पटकन.
आम्ही आवडते. चला भेटूया आपण लवकरच.
मी लगेच पटकन झाडू घेते की पुसून. झाले का कपडे?
चालले बाई इकडे जवळ.
चला पटापटा धुवा.
ड्रमाची इथे मला भीती वाटते.
नाही, <laughs> ड्रमाच्या बाहेर आहे ना.
हा
मी असे थांबले होते, असे असे थांबले होते.
हा मला ना लय हे होतं, विचार येते लगे असे, आणि एखादा विचार आला ना, हा चला चालले आता कपडे झाले.
चला. चल. काय तसंच होतं मग. चला पटपट पटपट धुवा आता, आम्हाला उशीर होतोय जायचं.
आम्हाला प्राण्याला सोडवायला यायचंय,
हम्म.
शाळेत जायचंय. थांब थोडा वेळ वेळ लागत. चला आता धुतो मग गप्पा मारू बाकीच्या. हा चांगलं दिसते ना मी?
बरं आहे, बरं आहे. हा. चांगलं.
कोण काय म्हण
चांगलं बोलून चालून राहायचं, चांगलं स्वभाव आहे.
कुणाचा? ताईचा ना?
हा.
पण शेजारी पाहिजे, कारण चोरटे त्या साईडला लय चोरटे असतील.
हा.
एका बाईचा चोरट्याचा व्हिडिओ व्हायरल झालता.
याला त्याला तेच काम दुसरे येत नाही.
यांना ताईंचं तेच म्हणणं आहे, रूम अशी घ्यायची शेजारी, ताईंच्या शेजारीच.
हा, आता मी मी नाही यांना एवढं बी आणि सारखे उचलतात माझ्या घरच्यांची.